गौऱ्या मेलादापाडा येथे जीर्ण वीज तारा वारंवार तुटून वीज पुरवठा खंडित, अपघात होण्याची शक्यता, वीज तारा बदलण्याची मागणी. धडगाव तालुक्यातील गौऱ्या मेलादापाडा येथील वीज वितरण कंपनीच्या खांबावरील जीर्ण वीज वाहक तारा तुटून पडतात. त्यामुळे वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाणात वाढ झाली आहे. जीर्ण वीज तारा बदलण्याची परिसरातील ग्रामस्थांची मागणी, तसेच जीर्ण झालेल्या वीज तारांमुळे वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी करण्यात आली आहे. धडगाव तालुक्यातील गौऱ्या मेलादापाडा येथे दिनांक मे वीस झालेल्या वादळी वाऱ्याचा पावसात विजेच्या तारा तुटल्या आहेत. आता विजेच्या तार अशा अवस्थेत आहेत की वारंवार तुटून होण्याचा प्रकार होत आहे. जीर्ण झालेल्या वीजवाहक तारा त्वरित बदलण्यात याव्यात, याबाबत वीज वितरण कंपनी उपविभाग धडगाव येथील अधिकारी व कर्मचारी यांच्या निदर्शनास आणून देखील दुर्लक्ष करीत आहे. अद्यापपर्यंत संबंधित विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी देखील फिरकलेच नाही. या गंभीर समस्येकडे संबंधित विभागाचे कोणीच लक्ष देऊन काम करण्यास तयार नाहीत. आगामी पावसाळ्याचे दिवस आहे, भविष्यात काही अनुचित प्रकार घडण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. परिसरातील लोकप्रतिनिधी यांनी शासन प्रशासन यांना आदेशित करून दुरुस्ती करून देण्यासाठी आदेशित करावे अशी मागणी परिसरातील ग्रामस्थांनी केली आहे.